हॅलो, गणेश पगारे बोलतायत का?
हॅलो. हो.
जय भीम साहेब.
जय भीम.
मोठं धाडस केलं तुम्ही आमदार संदीप भैया क्षीरसागर यांच्या विरोधात तक्रार देण्याचं. पण मी एक सामान्य सामान्य नागरिक बोलतोय बीड विधानसभेमधून.
नाही. हा.
मला काही प्रश्न विचारायचे साहेब आपल्याला.
हा, बोला ना.
बीड विधानसभेमधल्या अनेक लोकांच्या अनेक तक्रारी आपल्याबद्दल असतातच, त्याच्याबद्दल वाद नाही.
हा.
बीड नगरपालिकेमध्ये दोन नंबरचे भ्रष्ट अधिकारी तुम्ही आहात.
हो हो.
हा, ऐका ऐका, पुरावा देतो मी तुम्हाला.
हो, पुरावा द्या ना मला त्यांना. हा. बर.
जे नगरपालिकेच्या हद्दीमधले काम असतात रस्त्याचे, बोगस बिल लवकर निघतात आणि ज्यांचे काम व्यवस्थित झाले त्यांचे बिल आपण काढत नाहीत, त्यांना रखडतात.
बर. बर. हा.
तुमचा मुलगा आणि मुलगी जॉईन कधी झाली नगरपालिकेमध्ये नोकरीला?
हा. हा. दोन हजार बावीस एकवीस वीस ला एक झाला मुलगा.
हा हा, अच्छा, हा हा.
हा.
आणि मुलगी?
मुलगी नंतर झाली.
अच्छा, बरं. एक गोष्ट मला सांगा, तुमचा मुलगा आणि मुलगी बीड नगरपालिकेमध्ये स्वच्छता कामगार म्हणून आहेत, बरोबर?
हा, दोन हजार चोवीस ला. हा. हो.
तर ते बीडमध्ये असतात का साहेब? मला एक गोष्ट प्रामाणिक सांगा.
हो. हो.
ऐका, तुम्ही जातीचं आव आणू नका. जे तुम्ही काल बोललायत भैयाला बोलताना की मी जे भीम समाजामधला असल्यामुळं माझ्यावरती अन्याय करतायत वगैरे.
हो. हा. हा. हा.
मी एक मागासवर्गीय समाजामधला आहे.
हो.
संदीप भैयाने आजपर्यंत कधी जातीवाद केलेला नाही, एक गोष्ट लक्षात घ्या प्रामाणिक.
बर. हा. हा.
हा, तर तुमचा आणि मुलगा आणि मुलगी हे नगरपालिकेमध्ये कार्यरत आहेत.
हम्म. हम्म. हो.
ते मुंबईला पुण्याला असतात ह्याची मी माहिती काढली, माझ्याकडे ठोक पुरावे देखील आहेत, ऐकून घ्या.
हा. हा. हा.
त्यांची पगार महिन्याची महिन्याला त्यांच्या अकाउंटला पडते, पण स्वच्छता कामगाराची पगार तीन तीन चार चार महिने आपण काढत नाही साहेब.
असं कोण म्हणलं हो तुम्हाला?
कोण म्हणलं म्हणजे तिथं कामगार तिथं आंदोलन करतायत.
अहो ऐका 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 ऐका, तुम्ही काहीतरी हवेत गोळ्या मारू नका.
हॅलो, हा, हवेत गोळ्या मारायचा प्रकार नाही साहेब.
ऐका, ऐकून घ्या तुम्ही.
कामगाराची मी तुम्हाला ऐका ऐका अकाउंट डिटेल देतो मी तुम्हाला.
अहो ऐका ऐका, तुम्हाला सांगतो मी.
हा हा, हवेत गोळ्या मारू नका.
अहो सांगतो तुम्हाला मी, तुम्ही काहीतरी हवेत गोळ्या मारू नका.
हा बरं बोला.
मग काहीतरी हवेत गोळ्या मारायला लागला तुम्ही.
हा, तुमचं ऐकतो मी, सांगा. हा,
माझी मुलगी आणि मुलगा लागले, ते कायदेशीर लागलेत, माहित आहे तुम्हाला?
अहो कायदेशीर हा ठीक आहे, ऐका ना ऐका ना, कायदेशीर लागले त्याच्याबद्दल माझं मत नाही, लागले हरकत नाही त्याच्याबद्दल साहेब.
ह. मग मग आणि ऐका, तुम्हाला एक एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला.
विषय ते नाही. ऐका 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 साहेब, ते विषय नाहीये.
बोगस फाईल, बोगस फाईल ऐकून घ्या.
तुम तुम ऐका ऐका ऐका.
तुम्हाला मला रस्त्याचा प्रश्न एकदा खुडू द्या.
हा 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 हा.
बोगस फाईल आणि ओरिजिनल फाईल हे का मी फाईली तयार करतो का?
अहो तुम्ही तयार नाहीत करत, परंतु जे राजकीय लोक तुमच्याकडे आणतात त्याच्या फायली तुम्ही मंजूर करतात बोगस असताना.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. तिथं अहो तुम्ही ऐका, अजिबात तसं होत नाही.
हॅलो, अहो बोगस फाईल साहेब, ऐका ऐका, किती टक्केवारी घेऊन, ऐका ना.
बोगस फाईल आणि ओरिजिनल फाईल ऐकून घ्या, तसं नाही माझ ऐकून घ्या. हे बाकीच्या गोष्टी बोलू नका.
बरं हा, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
तिथं मी म्हणजे माझ्या सहीनं काय चेक निघतात का सगळे?
त्याच्यावर सीओनच्या सह्या असतात.
ऐका एक मिनिट, सीओनच्या सह्या असतात.
ऐका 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 त्याच्यावर ऐक तस तस अहो नाही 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 तुम्ही ऐका, तुम्ही हो ठीक आहे ना, तुम्हाला जे म्हणायचे ते म्हणा बस.
हे बघा, सगळी यंत्रणा तुमच्या हातून चलते साहेब. तुम्ही किती टक्केवारी बोगस बिल काढायला घेतात, तुम्ही किती भ्रष्ट आहेत हे पूर्ण बीडला माहिती आहे. हा सांगा. हा
ओके हो हा
हा हा बोस ऐका ना, ऐका एक मिनिट. तुमचा मुलगा आणि मुलगी पुण्या मुंबईला असतात, त्यांच्या पगारी महिन्याच्या महिन्याला तुम्ही टाकतात, पण जे साफसफाई कामगार ओरिजिनल आहेत, जे दिवस रात्र नाल्या साफसफाई करतात, त्यांच्या तीन तीन चार चार महिने तुम्ही पगारी काढत नाही साहेब.
हा हा. अहो ऐका, कुणाच्याच पगारी पेंडिंग नाहीत हे माहिती का तुम्हाला?
आणि तुम्ही अहो कुणाच्या आत्ताच नका सांगू, पाठीमागची पार्श्वभूमी बघा ना, हे एक दोन महिन्यामध्ये तुम्ही टाकले असतील, तीन तीन महिन्याची मी तुम्हाला हा हा
अहो नाही, ऐका तुम्हाला सांगतो मी, तुम्हाला तुमचं अर्धवट नॉलेज आहे तुम्हाला, कुणाच्या तरी सांगण्या बोलण्यावरून तुम्ही नका बोलू राव काही.
अहो साहेब कुणाच्या तरी ऐका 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 मी पूर्ण माहिती काढली.
नाही नाही मला कळतंय हो, ऐका तुम्हाला, ऐका तुम्ही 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 कोण ठरवणार हे?
कुणाच्या तरी नोकऱ्या विकत घेऊन तुम्ही मुलगा मुलगी त्या ठिकाणी लावलेत. ऐका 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 सामान्य नागरिक आहे, मालक आहे, मालक आहे मी मी मालक आहे.
हे तुम्ही कोण ठरवणार? ऐका हो, तुम्ही तुम्ही काहीतरी बोलू नका.
ऐका, तुम्ही सामान्य नागरिक बोलतोय साहेब मी, काहीतरी नाही.
अहो तुम्ही काहीतरी हवेत गोळ्या नका मारू हो.
ऐका ऐका तुम्ही कुणाच्या नोकऱ्या विकत घेतल्या, कुणाच्या शपथपत्रावर मुलाला आणि मुलगीला तुम्ही त्या ठिकाणी नोकरीला दिलं, तुम्ही त्यांची ऑर्डर काढली.
अर्धवट नॉलेजवर बोलू नका तुम्ही, अर्धवट नॉलेजवर बोलू नका. अर्धवट अर्धवट
ऐका ऐका सात सात वर्षे सात सात वर्षे त्या ठिकाणी काम करणारे जे एक एक तर व्यक्ती आहे शेटे नावाचा, तो तर मयत झालता नगरपालिकेमध्ये, त्याच्या मुलाचा सात वर्ष झालं तो नोकरीसाठी प्रयत्न करतोय, त्याची ऑर्डर तुम्ही काढत नाही साहेब.
अहो ऐका हो, अहो ऐका, अहो तुम्हाला अर्धवट नॉलेज आहे,
अर्धवट नॉलेजचा विषय नाही, सत्य परिस्थितीवर बोलले तुम्ही अर्धवट म्हणतात.
तुम्ही ऐका हो, ऐका तुम्हाला अर्धवट नॉलेज आहे, उगा नका लय जास्त शायनिंग मारू तुम्ही, अर्धवट नॉलेज आहे तुम्हाला.
हा बोला साहेब, शायनिंग मारायचा संबंध नाही. तुम्हाला किती नॉलेज आहे त्याच्याबद्दल आम्हाला माहिती आहे.
आणि सांगतो मी तुम्हाला, अहो काहीतरी बोलू नका.
तुम्ही बोगस बिल काढतायत आणि जे सत्य बिल आहेत, ऐका संदीप भैया जे तुम्हाला बोलले असतील ना ते चुकीचं बोलणार नाहीत. तुम्ही जी परिस्थिती सत्य आहे, रस्त्याचे काम झाले ते झाले असताना हा अहो तुम्ही मग पाहणी करीत जा ना.
अहो हे तुम्ही कोण ठरवणार ते बोगस आहे का नाही ते?
तुम्ही आतापर्यंत केलेल्या आम्ही आंदोलनाला बसणारच, त्याच्याबद्दल हे नाही, शंका नाहीये.
अहो अकाउंटंटचा रोल आहे का तो? अहो अरे ऐका ऐका बसावं तुम्ही, तुम्हाला वाटेल ते करा, मी तुम्हाला म्हणतो का बसू नका करू नका, पण तुम्ही कोण बोलतात मला अगोदर सांगा.
हा पण ऐका, मी माझं म्हणणं काय ऐका पगारे साहेब, तुम्ही जातीचा आव आणू नका.
ऐका ऐका ऐका, अहो जातीचा विषय नाही, ऐकून अहो ऐका, मला माहिती आहे संदीप भैयांनी पण जातीवाद नाही केला हे पण मी तुम्हाला सांगतो, परंतु शिव्या देणं हा काय धर्म आहे का वेगळा?
ऐका, जातीचा आव आणू नका. मी मागासवर्गीय समाजामधला आहे. संदीप भैयांनी कधी जातीवाद केला नाहीये. हा ऐका, धर्म वेगळा नाही. हे बघा तुमची बाकी पारसे ऐका, ओ मी सामान्य नागरिक बोलतोय, बीड विधानसभेतला मालक आहेत आम्ही, मालक.
मग तुम्ही कोण आहेत अगोदर मला सांगा, नंतर सांगतो तुम्हाला मग मी काय तर. नाही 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 मी बोलत नाही सामान्य नागरिकाशी मग. नाही अहो मालकाचं नाव सांगा ना मग, मालकाला नाव आहे ते.
ऐका एक गोष्ट कसं आहे माहितीये का, तुम्ही अधिकारी आहेत, ऐका तुम्ही आमचे सेवक आहेत, आम्ही मालक आहेत साहेब.
अहो मालक, अरे बाबा तुमचं नाव तर सांगा ना, कोण आहे तुम्ही तर.
मी सामान्य नागरिक बोलतोय, माझ्या नावाची तुम्हाला आवश्यकता नाहीये. ऐका एक गोष्ट, मी सामान्य नागरिक बोलतोय.
नाही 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 मला नाव सांगा तुम्ही.
तुम्ही जे पद्धत, तुम्ही मुलाला चीन मुलीची पगार तुम्ही टायमिंगला टाकताय, पण बाकी कर्मचारी रखड.
अहो चुकीचं बोलू नका तुम्ही राव.
मी अकाउंटची डिटेल देतो ना साहेब तुम्हाला, अकाउंटची डिटेल दिली तर मान्य आहे का नाही तुम्हाला?
अहो तुम्ही ऐका हो, तुम्ही चुकीचं नका बोलू तुम्ही हे.
चुकीचं बोलत नाही, अकाउंट डिटेल देतो ना कर्मचाऱ्याचीच, कर्मचाऱ्याच्या ऐका साहेब, कर्मचाऱ्याची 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 अकाउंट डिटेल मी तुम्हाला दिली तर तुम्हाला मान्य असेल का नसेल, मला ही गोष्ट सांग.
अहो चुकीचं तुम्हाला अर्धवट नॉलेज आहे, तुम्ही जास्त नका बोलू. हो ना, बिलकुल बिलकुल बिलकुल.
मी कर्मचाऱ्याचे अकाउंट डिटेल तुम्हाला देतो, त्यांची तीन तीन महिन्याला तुम्ही पगार टाकताय आणि मुलाची मुलीची प्रति महिन्याला तुम्ही पगार पुण्या मुंबईला पुण्या मुंबईला त्यांच्या जागेवरती दुसरेच कर्मचारी तुम्ही कामाला लावले, तुमचे मुलगा आणि मुलगी मुंबईला पुण्याला असतायत.
अहो तुम्हाला तुम्हाला लय अर्धवट नॉलेज अहो तुम्हाला लय अर्धवट नॉलेज आहे, तुम्हाला लय अर्धवट नॉलेज आहे हो, तुम्ही नका बोलू.
हो साहेब, ऐका ऐका, मला सगळं कळतं.
नाही नाही
तुम्ही जातीचा आज आव आणताय, तुम्ही वाचण्यासाठी, तुम्हाला पाठिंबा भेटण्यासाठी जातीचा आव आणताय तुम्ही.
नाही हो, मी जाती मी जातीला तुच्छ समजतोय. ऐक, अहो मला गरज नाही कुणाच्या पाठिंब्याची, कुणालाही पाठिंब्याची गरज नाही मला.
संदीप भैया जातीवादी नाहीये, ऐका, संदीप भैयाचा संदीप भैया जातीवादी नाहीये, तुम्ही लक्षात घ्या मेन गोष्ट.
तुम्हाला परत सांगतोय भाई, अहो मी सांगतो संदीप भैया जातीयवादी नाहीयेत.
मग तुम्ही काल ऐका, जातीबद्दल बाईट कशी काय?
क्षीरसागर फॅमिली कोणतीच, ऐका, क्षीरसागर फॅमिली कोणतीच, ऐका, क्षीरसागर फॅमिली कोणतीच जातीयवादी नाही.
ऐका, मी साहेब, मी मागासवर्गीय समाजातला.
मी ती जातीयवादी हे कधीच म्हणणार नाही.
हा हा बरं ऐका, तुम्ही काल बाईट देताना ऐका, बाईट देताना जी गोष्ट बोललायत ऐका तुम्ही, तुम्ही ऐका ऐका, बाईट द्यायची मी तुम्हाला सांगणार नाही, एक गोष्ट लक्षात घ्या.
मला माझी जात सांगणं गुन्हा आहे का? अहो मी तुम्ही सांगणार का मला मी काय बाईट द्यायची ते? आणि मी माझी जात सांगितलं तर मला माझ्या जातीचा गर्व पाहिजे मला.
अहो जातीचा गर्व असू द्या, पण तुम्ही ज्या गोष्टी चुकीच्या करताय ना ते तुम्ही समजून घ्या.
तुम्ही कोण सांगणार मला मागासवर्गीयाचा आवा आणायचा हे आणायचा? नाही नाही, अजिबात करत नाही मी चुकीच्या आणि बेकीच्या. उगा काहीतरी बोलू नका तुम्ही.
अहो तुम्ही तुम्ही किती बोगस अधिकारी आहे ते आम्हाला माहिती आहे हो साहेब.
अरे हो हो ठीक आहे ना, अरे हो ठीक आहे ना, हो अहो करा, अहो करा, तुम्हाला काय सादर करायचं ते करा.
तुमची पार्श्वभूमी आम्ही ओळखून आहेत, पुरावे आहेत आमच्याकडे. ह्याच्याबद्दल आम्ही उद्या तर सादर करू, आंदोलन करू. ह्या गोष्टी राहिल्या. मुला मुलीचे बिल काढतात, बाकीचे कर्मचारी रखडत बसतात.
अहो तुम्हाला काय सादर करायचंय ते करा.
साहेब तुम्ही जातीचा आज आव आणतायत.
अहो जातीचा विषय नाही, मला माझ्या जातीचा गर्व आहे. मी जो महार आहे ना, मला त्याचा जातीचा गर्व आहे.
अहो गर्व असू द्या, ऐका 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 साहेब, तुम्हाला मी फोन करताना ऐका ऐका, तुम्हाला
आणि मी कधीही संदीप, ऐका, मी संदीप क्षीरसागरवर कधीच जातीयतेचा आरोप केलेला नाहीये. तुम्हाला मी परत सांगतोय.
मी तुम्हाला काय म्हणतो, तुम्हाला फोन करण्याच्या अगोदर मी जे भूमी बोललोय साहेब, मलाही जातीचा, मी बाबासाहेबांना जेवढं मानतो तुम्ही मानत असताल नसताल, आज जे तुम्ही खुर्चीवर बसलेले आहेत, ऐका साहेब, आपल्या बाबासाहेबाची देण आहे ही, ह्याच्याबद्दल आमचंही दुमत नाही.
हम्म
पण जे काल बाईट मध्ये ते ऐकून मी तुम्हाला फोन केलाय, मी असं काही कुणाचं हे नाहीये ते नाहीये, सामान्य नागरिक म्हणून मी फोन केलाय पगारे साहेब.
हम्म पण ऐका, जाऊ द्या. अहो ठीक आहे, मी सुद्धा कर्मचारीच आहे.
हम्म.
उगा तुम्ही काहीतरी अर्धवट नॉलेजवर बोलू नका. तुम्हाला काय द्यायचे ते द्या.
अर्धवट नॉलेज नाहीये मला साहेब, पूर्ण नॉलेज आहे नगरपालिकेमधलं, मी पूर्ण अभ्यास केलेला आहे.
नाही हो, तुम्हाला अर्धवट नॉलेज आहे. नाही अभ्यास केला हो, तुम्हाला काहीच माहिती नाही, तुम्हाला काहीही माहित नाही.
अहो साहेब सगळं माहित आहे मला. तुम्ही अहो मी ऐका ना, ह्या चार आठ दिवसामध्ये जे आंदोलन करत त्याच्यामधून तुमची पार्श्वभूमी काय आहे तर ही तुमच्या लक्षात येईल. तुम्ही जे चुकीचे काम केले जे केले, ओके साहेब, ह्याच्याबद्दल दुमत नाहीये.
हो ओके ओके ओके, बस. हा ठीक आहे, ठीक आहे, हो ओके, बिलकुल काढा.
शंभर टक्के तुमची पार्श्वभूमी बाहेर काढल्याशिवाय आम्ही शांत नाही बसत. हो ओके
हो मी सुद्धा मदत करेल बस.
ओके ओके, तुम्ही सहकार्य करायची आवश्यकता नाही, तुम्ही चोर आहेत, तुम्ही काय सहकार्य करून जमणार नाहीये, ही गोष्ट लक्षात घ्या.
हो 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 बिलकुल. अरे तुम्ही मग
आता ज्या गोष्टी घडलेल्या आहेत, जे पुरावे असतील ऐका, ते उद्या तर सादर करू आम्ही, परवा दिवशी करू.
अहो करा, हो करा, अहो करा, करा, बिलकुल करा.
उद्या आमच्या बाबासाहेबांची जयंती आम्ही परवा दिवशी करू, पण त्या त्याच्यामध्ये तुम्ही दोषी, तुम्ही अहो तुम्ही संदीप भैयाला जातीवादी ठरवताय, नाही तो माणूस हो.
अजिबात ठरवणार नाही मी. संदीप भैयांना कधीच जातीयवादी ठरवणार नाही, क्षीरसागर फॅमिलीला कधीच जातीयवादी ठरवणार नाही मी.
हा चला, एवढंच पाहिजे बास. हॅलो,
करण लोंढे साहेब, मी तुम्हाला चांगलं ओळखतोय.
अहो मी पण पगारे साहेब तुम्हाला चांगलं ओळखीतो.
हो हो, नाही नाही, चांगलं ओळखतोय मी तुम्हाला बरं का.
ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका.
नाही राहू द्या आता, चांगलं ओळखतोय मी तुम्हाला, ठेवा आता.
मी.